ओम शांती. आज आहे वीस अकरा दोन हजार चोवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, मनमना भवच्या वशीकरण मंत्रानेच तुम्ही मायेवर विजय प्राप्त करू शकता. याच मंत्राची सर्वांना आठवण करून द्या. प्रश्न आहे, या बेहदच्या ड्रामामध्ये सर्वात उत्कृष्ट कामगार कोण कोण आहेत आणि कसे? उत्तर आहे, या जुन्या दुनियेची स्वच्छता करणारे सर्वात उत्कृष्ट कामगार आहेत नैसर्गिक आपत्ती. धरणी हलते, पूर येतात, स्वच्छता होते. याच्यासाठी भगवान कोणाला डायरेक्शन देत नाहीत. बाबा मुलांना कसे नष्ट करतील? हा तर ड्रामामध्ये पार्ट आहे. रावणाचे राज्य आहे ना, याला ईश्वरीय आपत्ती म्हणत नाहीत. धारणेसाठी मुख्य सारांश. पहिला पॉइंट आहे, सदैव अपार आनंदात राहण्यासाठी बेहदचे बाबा ज्या बेहदच्या गोष्टी सांगतात त्यांचे चिंतन करायचे आहे आणि बाबांना फॉलो करत चालायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, सदैव निरोगी राहण्यासाठी पवित्रता धारण करायची आहे. पवित्रतेच्या आधारावर बाबांकडून हेल्थ, वेल्थ आणि हॅपीनेस अर्थात आरोग्य, संपत्ती आणि आनंद यांचा वारसा घ्यायचा आहे. आजचे वरदान आहे, सर्व प्राप्तींना स्मृतीमध्ये इमर्ज ठेवून सदैव संपन्न राहणारी संतुष्ट आत्मा भव. स्पष्टीकरण आहे, संगम युगावर बापदादांकडून ज्या काही प्राप्ती झाल्या आहेत त्यांची स्मृती इमर्ज रूपात राहावी, तर प्राप्तींचा आनंद कधी खाली आणून डळमळीत करणार नाही. सदैव अचल अर्थात खंबीर राहाल. संपन्नता खंबीर बनवते, डळमळण्यापासून सोडवते. जे सर्व प्राप्तींनी संपन्न आहेत ते सदैव संतुष्ट राहतात. संतुष्टता सर्वात श्रेष्ठ खजिना आहे. ज्याच्याकडे संतुष्टता आहे त्याच्याकडे सर्व काही आहे. ते हेच गाणे गात राहतात की पाना था वो पा लिया. स्लोगन आहे, प्रेमाच्या झोपाळ्यावर बसा तर मेहनतीपासून आपोआपच सुटका होईल. ओम शांती.